तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच आपण 5 मिनिटापूर्वीच आपण सावली फाट्याला असताना आपल्याला आपले मित्र योगेश घुले यांनी फोन केला. तसं ते इथं ज्यांची इथं आलो आपण विलास विगे. तर रात्रीची वेळ आहे आणि घराच्या बाहेर तुम्ही बघू शकता तिथं स्पेक्टिकल कोबरा एक उंदरा बेडकाचे आपण प्रत्येकाला सांगत असतो तो साप आपल्या घराच्या बाजूला यायचं कारण का का ज्यावेळेस उंदरा बेडका आपल्या घराच्या आजूबाजूला असेल हा चालेल, तर त्यावेळेसच साप आपल्या काहीतरी तिने शिकार काहीतरी केलेली, जिन्यावरती वरती चालत होता, तिने येऊन इथं शिकार केलेली. तर घरच्यांनी कोणी बघितला फर्स्ट टाइम?
ते दीदीने बघितलं.
हा कोणती? तर इथं तुळशीला दिवा लावण्यासाठी आलेला असताना त्यांनी बघितला तो. छोटीशी मुलगी का?
भाऊ चालले बघ ते.
मोठी ती पण चालला बरं का तो.
मोठी हा. तर आपण त्या सापाला व्यवस्थित, आता हा विषारी वर्गातला इंडियन स्पेक्टिकल कोबरा, मराठीत याला नाग नावाने ओळखलं जातं आपल्या भागामध्ये, नाग, गवाळ्या नाग. तर ते तिने ज्येष्ठ शिकार केलेली, पण आता नाही इलाज आणि आता टोटली मानववस्ती एरिया आहे, तर या पकडण्याची गरज आहे तिने, नाही तर आपण मग त्याला पकडून जा त्याच्या फॉरेस्टमध्ये सोडून देऊ आपण. तर घरातले सर्वजण आज गुरुवार आहे, बाजार करून आले, सावलीचा बाजार, तर सर्वजण भयभीत आहे. लहान त्या मुलीनं दिदीनं बघितला तो साप. आता त्यांची पण एक शंका असन का नाग
बापरे.
काबरा काय म्हणते?
हा लय कळतो
कोबरा. हा, निघताय निघताय, बापरे काय जबरदस्त आहे.
तर त्या आजी तिकून म्हणत्या भरपूर जर बसतंय त्यांना कॅचअप करा, उजाड इथंच लावू द्या फक्त, माझ्या डोळ्या फिरू नका. तर त्याला कोणत्याही प्रकारची जर न पोहोचवतो आपण त्याला तात्काळ रेस्क्यू करून घेऊ आपण. तर तिने आता ज्येष्ठ खाल्लेला आहे, त्याच्यामुळे आता बेटकुळे खाल्ली का?
बेटकोळी म्हणून
हो, बेटकुळी होते तोंडात.
बरणी कुठे ती?
हे माग माग.
द्या बरं, द्या हातात द्या.
चाकण.
करून टाका.
हो, बसन का त्याच्यामध्ये?
हा, तेव्हा ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तो तो त्याचा फणा काढत असतो.
अयो.
त्यांनी तो बेटकुळी काढून टाका ना एखादा उलटी करत.
हा, ते काय पुढे पुढे येऊ राहील, पुढे येऊ लागली ते.
हा पुढे यायला लागले आता. तर नावीला जे त्याला पकडण्याची
हा,
बाई झालं लय भीती वाटते.
की साप किती दिवसापासून उपाशी असतो ते त्याला माहित असते.
हे इथं पाण्याचं हे आहे ना,
पाण्याचं का
गारवा गारवा जास्त.
पाणी राहतं ना, गारव्यात
गारवा आहे, गार
गारवा लईच पाणी साचलं.
बेटकुळ्या राहत्या ना.
बेटकुळ्या राहतात.
आता बरेच पहिले राहायचे, पण आता एवढ्यात नव्हतं.
तर त्याला आपण
किती
ए तू कम पळा ना का म्हणतो.
त्याच्या सुखरूप रीतीने त्या
वर्ष झाले असतील नाही.
हा ना भाऊ,
बरणीमध्ये त्याला बॉटलमध्ये पॅक करून आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडून सर्वांची भयभीत पण दूर करू. तो नाविलाजाने तो वॉमिट करायच्या नादात आहे, त्याची तो काढायला लागला,
त्याच्यामुळेच ते.
उलटी करायला तो काढून घेतोय. आणि गोठ्यामध्ये जास्त प्रमाणात राहतोय, त्याच्यामुळे त्याच्या अंगावर गोचिड सुद्धा भरपूर आहे. त्याच्या जो स्पॅक्टिकल मार्क असतो त्या इथं त्या गोचिड पण आहे.
आला बरं का पुढं वकू राहिला.
ऐ ग.
हा उलटी केली, तो करणारच होता उलटी ना, उलटी केली तिने.
हा, तेव्हा वाकला पा बाबू,
आता तो फ्रेश झाला, आता तो
आता फ्रेश झाला.
हे बाई आता पळून बरं का.
मग
आता तो
ए
फेकलं बाहेर.
का तू आले
मागवा तुम्ही सटाकला उलटा हातात.
घे
काय सांगते
भेटली.
संरक्षणासाठी उलटी हा.
हे इथं गोचिड आहे त्याच्यावर.
जाऊ जाऊ, धरा होतो मी आता आम्ही थोडे पकडून घेतला.
गोचिड आहे त्याच्या अंगाला. तो इथं गोठ्यामध्ये भरपूर दिवसापासून राहत होतो आता. तर सुखरूप आपण त्याला बरणीमध्ये पॅक करू आणि त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये त्याला सोडून देऊ. तर आपण प्रत्येकाला आवाहन करतो, शेतकरी कुटुंबांमध्ये काम करताना किंवा आजूबाजूचा आपला परिसर स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप आपल्या घराच्या आजूबाजूला येणार नाही. साप कधी येतो? ज्यावेळेस आपल्या घराच्या आजूबाजूला उंदरं वगैरे असतात, बेडकुळ्या, तर त्या खाण्यासाठी त्यांच्याकडे त्यावेळेस तो येत असतो.
उंदर बेडकुळ्या.
आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण आव्हान पण करतो, आमचे काही असे व्हिडिओ बघून किंवा आमचे आम्ही कशी पकडायची टेक्निकल आहे त्या हिशोबाने पकडायचा प्रयत्न करू नका, काही साप पकडण्यासाठी एक सापाबद्दल प्रशिक्षण लागत.
हा.
तर मित्रांनो, सर्वजण शेतकरी बांधवाची सर्वांची भयभीत दूर झाली. घराच्या बाहेर तो साप होता, तर दिदीने बघितला, देव तुळशीची पूजा करत असताना बघितला गेला. तर आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत राहतो, परिसर स्वच्छ ठेवला तर साप आपल्या घराच्या आजूबाजूला येत नाही. म्हणजे अस्वच्छता राहिली म्हणजे जिथं उंदरं बेडकं जास्त प्रमाणात राहणार तर त्या ठिकाणी जास्त साप जवळ कॅचअप होतात. तर असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि मुळात म्हणजे सर्पदंश टाळा.